माझं नाव समर्थ गणेश नवले. NMSमध्ये माझं सिलेक्शन झालं. मी EWSमधून लागलो. मला 120 मार्क आहेत.
माझं नाव समर्थ राजेंद्र सिरसट. मी सिलेक्ट आहे. ओपनमधून माझा 96वा क्रमांक आहे. मला 136 गुण आहेत.
नमस्कार, माझे नाव स्मरणिका अनंत शेटजाळे. माझं NMSमध्ये सिलेक्शन झाले आहे. मला 128 गुण आहेत. ओपनमधून माझा 149वा नंबर आलेला आहे.
बरं, आता तिन्ही विद्यार्थ्यांचं खूप छान पद्धतीनं मार्क पडलेले आहेत. खूप खूप अभिनंदन. पण मला सांगा समर्थ नवले, तुम्हाला परीक्षेसाठी दोन पेपर होते, त्याच्यामध्ये पहिला पेपर बुद्धिमत्तेचा होता. तुम्ही कशा प्रकारे अभ्यास केला बुद्धिमत्तेचा आणि किती गुण म्हणले तुम्ही?
120.
120 गुण मिळाले तुम्हाला. कशा पद्धतीनं बुद्धिमत्तेचा अभ्यास केला?
आम्ही दररोज कच्च्या पानावर सराव करायचो बुद्धिमत्तेचा.
बरं, समर्थ कोणकोणत्या घटकावर भर दिला बुद्धिमत्तेच्या?
रांगेतील स्थान, ठोकळा, आकृत्याची प्रकरण, सांकेतिक लिपी या घटकावर भर दिला.
बर. बरं, अरे तुम्ही कसा केला बुद्धिमत्तेचा अभ्यास?
दररोज 90 गणितांचा सराव करायचा. वेगवेगळ्या आपल्याला जी गणित येत नाही त्याच्यावर भर द्यायचा. स्मार्ट शब्द तो 4 मार्काला असतो, त्याचा जास्त सराव करायचा.
सांकेतिक लिपीतला प्रश्न. हो हो.
कॉमन काढायचा.
कॉमन काढायचे पण त्याचे 3-4 प्रश्न असतात.
अंकमाला, अक्षरमाला,
हो, आणखी?
घनठोकळा, आकृत्यांची प्रकरणे.
छान, व्हेरी गुड. बरं, समर्थ नवले, तुम्ही शालेय क्षमता चाचणीचा अभ्यास कसा केला?
रोजचं धडे वाचायचे पुस्तकातले, मग NMS पुस्तकातले वाचतो.
बरं, आणखी तुम्ही कसा केला?
दररोज धड्याच्या प्रकरणाचे भाग पाडले होते, त्याचे दररोज रिव्हिजन मारायचे, नंतर टेस्ट सोडवायच्या परीक्षेला. आणखीन 150+ पुस्तकाचा सराव करायचा.
बरं, स्मरणिका, तुम्ही कसा केला अभ्यास शालेय क्षमता चाचणीचा?
शालेय पुस्तकातील दररोज एक एक धडे वाचायचे, NMSच्या पुस्तकातील वाचायचे. आठवड्यातून शालेय क्षमता चाचणीवर सगळ्या विषयांवर रिव्हिजन करायचं, टेस्ट सोडवायच्या, जी सोडवल्या ते पाठ करायच्या.
बरं, स्मरणिका, वर्षभरामध्ये किती टेस्ट सोडवल्या तुम्ही?
130.
130. 90-90 मार्काच्या किती सोडवल्या?
90-90 मार्काच्या 127.
बरं, आणि अशा प्रत्येक पाठावरच्या मिळून?
130.
बरं, छान. म्हणजे भरपूर मेहनत केलेली आहे तुम्ही, लक्षात घ्या. कोणतं पुस्तक वापरलं तुम्ही?
मी सरांचं पुस्तक वापरलं, NMS 150+ मार्गदर्शिका. या पुस्तकात सर्व प्रकारची उदाहरणे आहेत, सर्व प्रश्न आहेत शालेय क्षमता चाचणीचे. मॉडेल सेट परफेक्ट पाठ करा. मॉडेल सेटमधील प्रश्न परीक्षेला येते. प्रत्येक प्रश्न या पुस्तकातील येतो. हे पुस्तक परफेक्ट करा. दीड पुस्तक NMSचे पुस्तक परफेक्ट करा आणि मॉडेल सेट परफेक्ट करा. 150च्या जास्त वेळा वाचा. पुस्तकाच्या बाहेरचा प्रश्न परीक्षेला येत नाही.
समर्थ नवले, किती वेळ अभ्यास करत होता तुम्ही?
दररोज 10 तास.
10 तास. बरं, सांगा बरं सकाळी असं डिटेलमध्ये.
सकाळी सकाळ सकाळ गणिताचा सराव करत होतो, परत बुद्धिमत्तेचा, परत शालेय क्षमता चाचणीवर रिव्हिजन मारायचो आणि रात्रीच्याला बुद्धिमत्तेचा सराव करायचो.
संध्याकाळी किती वाजेपर्यंत अभ्यास करायचे?
11, 10-11.
छान. स्मरणिका, तुम्ही कशा प्रकारे अभ्यास केला?
सकाळी 7 वाजता सरच्या इथे आले का शालेय क्षमता चाचणीवरचं रिव्हिजन करायचो. 9 ते 10 परत प्रश्नपत्रिका सोडवायचो, परत शाळेत जायचो. परत अजून 5 वाजता आलं का प्रश्न संच सोडवायचं, परत सर थोडं शिकवायचं, मग अभ्यास करत बसायचं आणि 10 वाजता घरी जायचं. घरी गेल्यावर अजून 12 वाजेपर्यंत अभ्यास करत बसायचं.
छान, म्हणजे खूप मेहनत केली तुम्ही. हां, व्हेरी गुड.
20 मार्काला गणिताचं असतं. गणिताचे सर धनंजय सिरसट सर यांनी एक वर्षभराचं गणिताचं पुस्तक 2 महिन्यात अतिशय उत्कृष्ट पद्धतीने शिकवलं. धनंजय सरांमुळेच आम्हाला इतकी गणिताला मार्क पडलेले आहेत.
या वर्षीच्या सर्व विद्यार्थ्यांना NMS परीक्षेला व अभ्यास करण्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
परीक्षेला बसण्यासाठी
Thank you.
Okay, छान. बघा, तिन्ही विद्यार्थ्याचं माझ्याकडून पण खूप खूप अभिनंदन. या तिघांसारखाच सर्व विद्यार्थ्यांनी यावर्षीसुद्धा NMS परीक्षेला अभ्यास करावा आणि NMS परीक्षेमध्ये सिलेक्शन होण्याचं आपलं स्वप्न पूर्ण करावं. या तिन्ही विद्यार्थ्यांनी अभ्यास कसा केला, अभ्यास कसा करावा हे त्यांच्या परीनं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रचंड मेहनत घ्या. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये परीक्षा असते आणि या परीक्षेमध्ये सर्वांनी यश मिळवा. तुम्हा तिघांचंही माझ्याकडून खूप खूप अभिनंदन.
Thank you.